लाडकी बहीण योजना आणि या योजनेच्या एकंदरीत वितरणाला प्रचंड उशीर होतो आहे. त्यामुळे राज्याच्या महिला बालविकास मंत्री व एकंदरीत राज्य सरकारने या योजनेच्या वितरणाच्या संदर्भात अपडेट देणं अत्यंत गरजेचं आहे, कारण की लाडक्या बहिणीच्या मनामध्ये या योजनेच्या संदर्भात संभ्रम यामुळे निर्माण होत आहेत. आणि बऱ्याचशा ठिकाणी तुम्ही हे पण ऐकलं असेल की बघा 3 हप्ते भेटणार किंवा 2 हप्ते भेटणार का फक्त नोव्हेंबरचाच भेटणार. एक्झॅक्टली नेमके वितरणमध्ये जे आहे किती महिन्याचे होऊ शकतं, म्हणजे 2 महिन्याचं होऊ शकतं वितरण एकदाच, का 3 महिन्याचं होऊ शकतं, का फक्त नोव्हेंबरच्याच 17व्या हप्त्याचं होऊ शकतं. म्हणजेच थोडक्यात 3000 का 4500, अगदी कमी शब्दामध्ये सांगणार आहे. परंतु माझी तर अशी या व्हिडिओच्या माध्यमातून राज्य शासनाला पण अशी मागणी आहे की वेळेच्या वेळे वितरण करा, कारण की बघा 4500 रुपये एकदाच द्यायचे म्हणले 3 महिन्याचे तर मला तरी वाटत नाही शक्य होईल बघा हे. तर त्यामुळे अशा काही गोष्टी घडू शकतात, कारण की मागेच बरेचशा लाडक्या बहिणींचा ज्यांचा जूनपासून हप्ता पेंडिंग आहे त्यांना 5-5 4-4 महिन्याच्या नंतर त्यांचे वितरण सुरू झाले आणि त्यांना पेंडिंग हप्ते मिळाले नाही. ही बाब पण तेवढीच महत्त्वाची आहे. त्यामुळे मागचे पैसे मिळण्याची शक्यता ही फार कमी असते, तर त्यामुळे वितरणाला पेंडिंग होऊ देऊ नका. आणि यामुळे बरेच प्रचंड लाडक्या बहिणी त्यांचं त्यांचं नियोजन करीत असतात, तर त्यांच्या नियोजनावर पण काही परिणाम नाही झाला पाहिजे, कारण ही योजनेचा मूळ उद्देश आहे, तर तो उद्देश साध्य झाला पाहिजे, एवढी तरी किमान दखल घ्यायला पाहिजे. मनाला वाटेल तेव्हा वितरण नाही व्हायला पाहिजे बघा, कारण ही योजना ऑलरेडी जुनी होती, त्यामुळे या योजनेचं वितरण नाही थांबवायला पाहिजे होतं असं माझं तरी मत आहे. कारण बघा ना, आतापर्यंत जर पाहिलं आज 18 जे आहे 18 डिसेंबर आहे, मग 18 डिसेंबर असून पण एवढ्या वेळ तर होतच नाही, आणखी नोव्हेंबरचंच वितरण बाकी आहे, 18 डिसेंबरचं तर तो पण महिना संपत आलेला आहे. तर त्यामुळे एकंदरीत प्रचंड लाडक्या बहिणींच्या मनामध्ये प्रश्न पडलेला आहे की किती हप्ते वितरण होणार, कारण काय होतं कोणीतरी अपेक्षेवर बसणार आणि त्यामुळे मी जे आहे ते मी तुम्हाला क्लिअर क्लिअर सांगतो. पहिलं तर बघा, माझं मत होतं की नोव्हेंबरचा हप्ता इतका उशीर व्हायलाच नाही पाहिजे, कारण त्याच्यावर काही लाडक्या बहिणी त्याचा औषध उपचारासाठी पण आरोग्यासाठी पण त्याचा उपयोग करतात. काही लाडक्या बहिणी त्यांच्या मुलांचे म्हणजे मुलाबाळांचे ट्युशनच्या फीस भरतात, शाळेमध्ये वेगळ्या शहरामध्ये शिकायला असतील तर त्यांना त्याच्यातनं ते पैसे देत असतात, म्हणजे त्याचा उपयोग इतक्या चांगल्या पद्धतीने ते करतात, पण त्यांचं पण नियोजन जे आहे त्याच्यामुळे कॉम्प्रोमाइज होतात. तर या बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत, त्यामुळे वेळेच्या वेळी उत्तरण द्यायला पाहिजे. एक तर PM किसानच्या लाभार्थ्यांचे पैसे कमी केले का का लाडकी बहिणीचा तुम्ही लाभ घेता, दुसरं तर बऱ्याचशा लाडक्या बहिणींचे लाभ जे आहेत चालू असलेले लाभ बंद केले, काहीच कारण कळत नाही, चकरा मारा त्यांचे लाभ सुरू होत नाहीत, असे पण बरेचसे प्रकरणं घडत आहेत. आणि याच्यामध्ये आणखी वितरणाला विलंब, कमाल आहे का नाही? त्यामुळे वितरणाला विलंब करू नका, पटकन वितरण करा. 17वा हप्ता म्हणजे 1500 रुपये आणि आता डिसेंबरचा हप्ता पण आता जवळपास आलेला आहे. हे 2 हप्ते जर एकत्रित मिळाले तर मिळू शकतं बघा, म्हणजे एकंदरीत किती तर 3000 रुपये, म्हणजे नोव्हेंबर आणि डिसेंबरचे हे मिळण्याची शक्यता आहे का? तर माझं उत्तर आहे होय. त्याचं कारण सांगतो आहे, का होय म्हणतो आहे मी, त्याचं कारण सांगतो आहे की बघा आता जवळपास जे आहे वितरणाला जवळपास 2 महिन्याचा कालखंड झालेलाच आहे, पण GR जर पाहिला तर फक्त नोव्हेंबरचाच आलेला आहे बरं का आपल्याला, आणि तो पण कोणत्या विभागाचा, तर सामाजिक न्याय विभागाचा, कारण त्या विभागाचा GR 11 तारखेच्या आत काढायचा असतो, त्यामुळे त्यांनी रुटीन काढला असं मला वाटायला आता सध्या तरी.
पण नोव्हेंबर डिसेंबरचे आणि जानेवारीचे एकंदरीत 4,500 रुपये एवढी मोठी रक्कम सर्व लाडक्या बहिणींचा विचार करता खरंच राज्य शासन देईल का? आणि नंतर कधी जानेवारीच्या वितरणाला म्हणजेच ऑब्वियसली ते जानेवारीच्या एंडिंगला जाईल जर 4,500 रुपये जर म्हणलं तर, तसं तर व्हायला नाही पाहिजे. माझ्या मते आत्ताच वितरण व्हायला पाहिजे. तर ते 4,500 रुपये मिळतील का याच्यामध्ये खूप सारी शंका आहे. माझं तर मत आहे स्पष्ट की नाही मिळणार ते. त्यानंतर बघा की किमान 2 हप्ते एकत्रित मिळावेत आणि लवकर द्यावेत, म्हणजे येणाऱ्या 21 तारखेच्या नंतर शक्यतो वितरण करावं, म्हणजे 22 तारखेला, 23 तारखेला किंवा त्याच्यानंतर त्या दरम्यानच 2-3 दिवसामध्येच वितरण करायला पाहिजे पुढे 21 तारखेच्या नंतर, हे माझं मत आहे. आणि थोडक्यात सांगण्याचं तात्पर्य बघा की यामुळे काय होतं की लाडक्या बहिणींचा जे काही वितरणाच्या संदर्भात जो काय आहे काहीतरी एक तर निर्णय घ्यायला पाहिजे, कारण व्हायला काय की याने प्रचंड लाडक्या बहिणींच्या मनामध्ये संभ्रम निर्माण व्हायला आहे. आणि ज्या ज्या लाडक्या बहिणींना जर का लक्षात ठेवा त्यांना नियोजन करायचे असतील काही या लाडकी बहीण योजनेचा आणि याचा फायदा होतो ऑब्व्हियसली या पैशाचा त्यांना त्यांच्या नियोजनामध्ये फायदा होतो, पण मग वेळेवर दिलं तर फायदा होईल ना, जर वेळेच्या अवेळी दिलं तर त्याचा काय फायदा होणार आहे. त्यामुळे तुम्हाला जे आहे राज्य शासनाला विनंती आहे की वेळेवर वितरण करा, कारण की वितरण हे जर आत्ताच वेळेवर होत नसेल तर पुढे काय होणार आहे. आणि 2-2 3-3 महिन्याचं तर अजिबात जे पेंडिंग करू नका. बघा नेमके वितरण कधी किती महिन्याचं होणार तर त्याचं उत्तर आहे बघा 2 महिन्याचं मॅक्झिमम उत्तर वितरण जे आहे होऊ शकतं, आणि ते पण कधी तर ज्यावेळेस 21 तारखेच्या नंतर होईल त्या किंवा 21 तारखेच्या म्हणजे या डिसेंबरच्या अगदी एंडिंगला जर झालं तर 2 महिन्याचं होईल, अन्यथा वितरण जे आहे त्याच्या पुढे गेलं तर मला असं वाटत नाही की एकदम जे आहे 4,500 रुपये मिळतील, पण परत तेच 2च हप्ते भेटतील. पण त्याच प्रकारे जे आहे की जेवढा गॅप पडतो आहे तो गॅप कधी भरून काढणार याही प्रकारचा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आणि सर्वच लाडक्या बहिणींना तो प्रश्न पडत आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व क्लिअर केलेलं आहे. 4,500 रुपये मिळणार नाहीत, मिळाले तर 2,000 रुपये 3,000 रुपये मिळतील, ते पण 2 महिन्याचे, नोव्हेंबरचा आणि डिसेंबरचा हप्ता. आणि वितरण हे लवकरात लवकर व्हावं, 21 तारखेच्या नंतर लवकरात लवकर वितरण करण्याचा जे आहे प्रयत्न केला जावा. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर नेहमीप्रमाणे कमेंट्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.